नमस्कार, आप देख रहे हैं SATYA WARTA TV NEWS. SATYA WARTA TV NEWS में आपका स्वागत है। आइए नजर डालते हैं आज के मुख्य समाचारों पर।
taluka police station कमीत कमी आतापर्यंत 8 ते 10 गुन्हे, 307 सारखे गंभीर गुन्हे देखील खोटे गुन्हे नोंदवले. करायचं काय लोकांनी इथे येऊन? आणि तुम्ही तुमचं काम करा. मी स्पष्ट सांगतो, अजिबात आम्ही कोणीही आरोपी असू दे, कोणीही कुठल्याही पक्षाचा आरोपी हा मोकाट सुटता कामा नये, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ग्रामीण हद्दीत खाडीवर वाद झाला, मारहाण झाली, दुसऱ्यांदा अगोदर देखील झाली होती, तेव्हा देखील तो ॲडमिट होता. आता तो कसा तरी निसटून पळून आला. पळून आल्यानंतर इथे 3-3 3.5-3 तास त्यांना आत घेतलं जात नाही. आत गेल्यानंतर त्यांना सांगितलं बाहेर बसा. ठीक आहे ना, अर्धा तास, 1 तास, 2 तास, 3 तास तर तुम्ही बोलवतच नसाल. मी 2 तासापूर्वी DYSP साहेबांना फोन केला, त्यांनाही सांगितलं कसं असा असा प्रकार घडलेला आहे. DYSP साहेब देखील बोलले की मी बोलतो म्हणून. आणि ही पहिली घटना नाही आहे. taluka police station कमीत कमी आत्तापर्यंत 8 ते 10 गुन्हे, 307 सारखे गंभीर गुन्हे देखील खोटे गुन्हे नोंदवले गेले आणि काही खरे गुन्हे देखील त्या आरोपींना न अटक केल्यामुळे, त्यांच्यावर कारवाई न केल्यामुळं ते आरोपी मोकाट सुटले. हा जो काही प्रकार या पोलीस स्टेशनमध्ये चालतो, म्हणून आज मी त्यांना फक्त विनंती करण्यासाठी आलो की ह्यापुढं असं करू नका. कारण जर फिर्यादी फिर्याद द्यायला आल्यानंतर अधिकारीच सांगायला लागले, अरे तुला कुठं मारहाण झाले, नाही झाली, तुझ्यावर तलवार नाही काढलं, बरं मग त्या अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करायच्या अगोदर समजतो कसं? मग त्यांना नेमका कोणाचा फोन येतो? ह्या सगळ्या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. परंतु ठीक आहे, म्हणून माझी त्यांना एक विनंती आहे की ह्यापुढं अशा प्रकारे कोणीही आरोपी असू दे, कोणीही कुठल्याही पक्षाचा आरोपी हा मोकाट सुटता कामा नये, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, फिर्यादीची दखल घेतली पाहिजे. कारण फिर्यादीची दखल तुम्ही 4-4 तास घेणार नाही तर त्याच्यानंतर मग फिर्यादी हा एकदम नर्वस होतो. काही वेळा तर तो मग घाबरून, कारण ज्यांनी मारलेला असतो त्या आरोपीचे देखील इथं लोकं असतात, पोलीस देखील विचारत नाही, शेवटी काही वेळा घाबरून तो इथून पळून जातो. हे असे जे सत्य प्रकार आहेत, मी त्यांना सांगितलं माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, मी तुम्हालाही माहीत आहे, मी 11 महिने झाले असते, 10 10.5 महिने, मी असं कधी हवेत बोलत नाही पुराव्याशिवाय, त्यामुळे सगळे पुरावे देखील आहेत. परंतु यावेळेस मी त्यांना विनंती केलेली आहे, पुढच्या वेळेस जर असा प्रकार झाला तर नक्कीच या पोलीस स्टेशनसमोर धरणे आंदोलन केलं जाईल आणि मग कोणी अधिकारी असू दे त्याच्यावर कारवाई जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
इसी तरह सबसे पहले खबरों को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। धन्यवाद।